महाराष्ट्राच्या देशाच्या इतिहासामध्ये दुर्मिळातील दुर्मिळ अशी एक मातंग दलित कांड या सातारा जिल्ह्यामध्ये प्रतापसिंह नगरमध्ये गेल्या सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी घडून आलेले आहे खऱ्या अर्थानं महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट चे कलम पन्नास कलम त्रेपन्न आणि कलम चोपन्नचा आधार घेऊन या ठिकाणी सातारा तहसीलदार नागेश गायकवाड यांनी एकवीस एक तारखेला नोटीस काढली आणि एकवीस तारखेला काढलेली नोटीस एकवीसचा रोज कार्यालयीन दिवस म्हणजे गुरुवार होता बावीसला ती नोटीस मध्यान्होत्तर काळामध्ये बावीसला पोहोचली तेवीस तारखेला शनिवार होता चौथा सुट्टीचा दिवस होता नंतरचा दिवस अधिकृत रविवार हा सुट्टीचा दिवस होता त्यानंतर पंचवीस तारीख ही अधिकृत ही धुलिवंदन आणि सुट्टीचा दिवस होता म्हणजे खऱ्या अर्थानं या ठिकाणी जे ज्यांची मार्च हजार ला पाडण्यात आली बळाचा शासकीय यंत्रणेचा गैरवापर करून कायदा हातात घेऊन महाराष्ट्राच्या देशाच्या कुठल्याही आजवरच्या नियमामध्ये कायद्यामध्ये कुठलीही तरतूद अशा पद्धतीची नाही की संबंधितांना पूर्वसूचना नोटीस दिल्याशिवाय त्यांना अवगत केल्याशिवाय ती कार्यवाही करता येते असं असताना या ठिकाणी एकाला म्हणजे पायाला आणि डोक्याला असा गैरप्रकार या ठिकाणी झालेला आहे ज्या ठिकाणी अकरा लोकांच्या नावानं नोटीस काढण्यात आल्या त्या गैरमार्गाने तो सुट्टीचा गैरफायदा घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला असला तरी महत्वाची बाब अशी आहे की जी नोटीस एकवीस तारखेला काढली त्या अकरा नोटीसपैकी जवळजवळ नऊ लोकांच्या नावानं त्या ठिकाणी खरंच नाही त्यामुळं महाराष्ट्रातले असं कोणता कायदा आजपर्यंत आम्हाला ज्ञात नाही की एका ज्याच्या नावानं खरंच नाही त्यांना नोटीस दिल्या जाते मात्र त्याच्यामध्ये नऊ सोडून दोन लोक जे आहेत त्याच्यामध्ये एक युवराजांना दत्ता रामचंद्र जाधव आणि दत्तात्रय रामचंद्र जाधव हे दोघही तत्कालीन कार्यालयीन काळामध्ये अधिकृत कारागृहामध्ये होते त्यांच्यापर्यंत सुद्धा नोटीस दिलेली नाही म्हणून हे दोन लोक अधिक इतर नव अशा कोणत्याही माणसाला कोणतीही नोटीस दिलेली नाही मात्र तदनंतर सव्वीस सव्वीसच्या सव्वीस मार्चला तहसीलदार महोदय यांनी अंतिम आदेश त्या कायद्याद्वारे काढला आणि त्या कायद्याद्वारे आदेश काढून सत्तावीस तारखेला त्या आदेशाची अंमलबजावणी अगदी सूर्योदयापूर्वी बुलडोझर नेऊन त्या ठिकाणी खरं उद्ध्वस्त करण्यात आलेले या लोकशाहीच्या महत्वाच्या स्तंभा माध्यमात मी आपल्याला विदित करू इच्छितो आपल्याला अवगत करू इच्छितो की माझ्या समोर हा महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्ट हजार आहे याच्यामध्ये कलम चोवीस कलम पन्नास ते चोपन्न नुसार हे सर्व अध्यक्रमान हटवण्याचे अधिकार या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांना असतात मात्र कलम त्याच नियमांतर्गत चोपन नुसार एखादा अधिकारी डेपोट करण्याचे जिल्हाधिकाऱ्याला अधिकार असूच म्हणजे आहेत आणि त्यानुसार तहसीलदारांनी केलं असं जर म्हटलं तर या ठिकाणी आपल्या सगळ्यांना ज्ञात असलं पाहिजे की या कायद्या अनुषंगाने जवळजवळ त्याच्यामुळे दंडात्मक कार्यवाही करण्याची किंवा दंडाची रक्कम वसूल करण्याची त्याच्यामध्ये तरतूद आहे म्हणजे पीडिताला दिलासा देण्याची किंवा धारकांना तरतूद आहे त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये कायद्यामध्ये तरतूद असताना मला या ठिकाणी आपल्याला अवगत केलं पाहिजे किंवा आपल्यासमोर प्रगट केलं पाहिजे की याच्यामध्ये ज्या कायद्यानुसार या ठिकाणी कार्यवाही झाली तर त्याच्यामध्ये दिवाणी न्यायालयामध्ये अंतिम आदेशानंतर सहा महिने त्यांना आपल्या त्या ठिकाणी अपील करण्यापासून कोणीही प्रतिबंध करू शकत नाही म्हणून कोणत्याही कायद्यानं अंतिम आदेशानंतर कार्यवाही करण्याची जी मुदत आहे जी आपत्तीजनक आणि पोहोचण्याची जी एखादी तरतूद असेल तर त्या अनुषंगाने कार्यवाही अपिलाचा जो कालावधी आहे अंतिम आदेश ते अपील याच्यामध्ये कोणालाही कधी कोणतीही कार्यवाही करता येत नाही मात्र या ठिकाणी सहा महिन्याचा अवधी असताना एक मिनिटाचा सुद्धा अवधी देण्यात आलेला नाही आणि म्हणून या प्रकरणाच्या अनुषंगाने या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये असं कुठंच असं प्रकरण घडलेलं नाही की जिथे आपण कोणतीही पूर्वसूचना न देता आणि कोणतीही कायदेशीर कार्यवाही न घेता कायदा हातात घेऊन या ठिकाणी सन्माननीय जिल्हाधिकारी जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून तहसीलदार महोदयाने या प्रकरणामध्ये एक खास बाब आपल्या मला आणली पाहिजे की कार्यवाही करण्याची पहिली नोटीस एकवीस तीन चोवीसला ला काढली मात्र त्याच तारखेचा चुकीचा खोटा दिशाभूल करणारा एक मंडळ अधिकारी खेड यांनी एक अहवाल सादर केला प्रकरणामध्ये आणि त्याच्यामध्ये एकवीस तीन दो, दोन हजार तेवीस या रोजी अहवाल दाखल केल्याचा दाखवलेला आहे मला हा जो दोन तारखेचा जो योगायोग आहे हा योगायोग नसून ती बनवाबून आहे म्हणजे पूर्णपणे हे प्रकरण बनावट दिशाभूल आणि फोटाड असल्यामुळं नियमवाही असल्यामुळं अशा पद्धतीने या अकरा लोकांवर कार्यवाही झाली अकरा बरोबर त्यांची घरं पाडत असताना इतर घरांना बाधा पोचलेली आहे तर या सर्व पीडितांना विस्थापितांना तात्काळ त्यांची घरं त्याच जागेवर बांधून दिली पाहिजेत बांधून देत दे असताना आ... त्यांची पाडलेल्या घराचं जे नुकसान भरपाई कुठे त्यांना वीस लोक वीस लक्ष रुपयाचं प्रतिकी अर्थसहाय्य दिलं पाहिजे आणि त्याचबरोबर या प्रकरणाला गैरफायदेशीर मार्गाने कायदा हातात घेणारा मग तहसीलदार असेल अधिकारी असेल किंबहुना या प्रकरणामध्ये तर जिल्हाधिकारी महोदयांनी तोंडी निर्देश दिले असतील तर या ठिकाणी जर तहसीलदार म्हणत असतील तर जिल्हाधिकारी आणि जिल्हाधिकाऱ्यांनी जर लेखी दिले असतील तर जिल्हाधिकारी ते तिथला तलाठी अशा पद्धतीची संबंधित कार्यवाही या अनुषंगाने मागतो आहे आणि म्हणून या संपूर्ण प्रकाराला गेली सहा महिने आम्ही ग्रा ग्रामपंचायत पासून मंत्रालयामध्ये पाठपुरावा करतोय आणि हा पाठपुरावा करत असताना सन्मान्य महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी रात्री साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान सन्मान्य जिल्हाधिकारी डुडी सरांना फोन केला आणि निर्देश स्पष्टपणाने दिलेले आहेत की या प्रकरणामध्ये आपण उचित कार्यवाही करावी मात्र अद्याप कार्यवाही न झाल्यामुळं आज अंतिमता ना इला आम्ही रस्त्यावर उतरण्याची लोकदरबारामध्ये जाण्याची भूमिका या प्रकरणामध्ये घेतो आहे आणि म्हणून महाराष्ट्राच्या रघुजी शक्तीशरा परिवाराच्या वतीनं या सामाजिक लढाऊ संघटनेच्या वतीनं येणाऱ्या आठ तारखेपर्यंत ता जिल्हा प्रशासनाला शासनाला आम्ही अल्टिमेटम दिलेला आहे आणि जर आठ तारखेपर्यंत या प्रकरणामध्ये संबंधितांना घरे बांधून देऊन त्यांना नुकसान भरपाई कुठे अर्थसहाय्य करून आणि संबंधित अधिकाऱ्यांना दोषी अधिकाऱ्यांना निलंबित जर केलं गेलं नाही विरोधात कठोरट कठोर कार्यवाही जर केली नाही तर आम्ही येणाऱ्या नऊ तारखेला अत्याचारग्रस्त वस्तीमधून त्या पीडित प्रताप सिंह नगरमधून आम्ही या संपूर्ण पीडितांच्या परिवारास भांडी कुणी सर्व सा सामान त्या कापिली असं कोंबड्या बकऱ्या आमचं संपूर्ण साहित्य घेऊन सायकल असेल वाहनं असतील बैलगाडी असतील या सर्व यांच्यासह सन्मान्य सा, या लोश्री विष्णुबा खे साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्या नगरातून आम्ही नऊ तारखेला निघतोय जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देतो आहे आणि ते निवेदन दिल्याच्या नंतर आम्ही आपलं सरकार आपण आपण सरकार या न्यायानं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री याचा शासकीय बंगला म्हणजे तो आपलं निवासस्थान आहे आपला आहे आणि आपलाही त्याचा अधिकार आहे म्हणून आम्ही या प्रकरणानं घरं पाडल्याचं आमच्या पीडितांनी सर्वांनी पाव उन्हा उन्हाळ्यामध्ये उन्हात दिवस काढलेले आहे वाऱ्यात दिवस काढलेला आहे आज पावसाळा जवळजवळ पूर्ण तोंडावर आहे पावसाळ्यात सुद्धा पूर्ण दिवस रस्त्यावर काढलेला आहे मात्र येणाऱ्या थंडीच्या दिवसामध्ये आम्ही निश्चितपणाने या महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या नऊ तारखेला गर्मी तयार केल्याशिवाय आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्य रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि या महाराष्ट्रानं आजपर्यंत असं कोणतंही आंदोलन पाहिलं